जवान अमर रहे या घोषणा निनादतायत. Rajnath Singh यांनी शहिदांना श्रद्धांजली वाहिली. केंद्रीय गृहमंत्री Rajnath Singh हे पुलवामात दाखल झालेले आहेत आणि त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. पुलवामा झालेल्या हानीचा वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ते या तपासासोबत चर्चा करणार आहेत तपासासंदर्भात. आणि Rajnath Singh हे पुलवामामध्ये दाखल झाले आणि त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. या भ्याड हल्ल्याचा निषेध संपूर्ण देशभरातून केला जातोय. सरकारी पातळीवर वेगानं घडामोडी सुरू आहेत. संपूर्ण देशभरात एक संतापाची लाट पसरलेली आहे. Rajnath Singh हे पुलवामामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली आहे. जी हानी झाली आहे पुलवामातल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये, या संदर्भातला आढावा सुद्धा Rajnath Singh यांच्याकडनं घेतला जाणार आहे. तर तपासासंदर्भात सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करणार असल्याचं कळतंय. पुलवामा हल्ल्यामध्ये 44 जवान शहीद झालेत. Rajnath Singh हे पुलवामात दाखल झालेले आहेत आणि त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली आहे. वीर जवान अमर रहे या घोषणा निनादतायत. तर आमच्या प्रतिनिधींकडनं आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण यावेळची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, या भ्याड हल्ल्याचा निषेध केला जातोय सर्वच स्तरातून, संपूर्ण देशभरात संतापाची लाट. Rajnath Singh हे पुलवामात दाखल झालेले आहेत आणि त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ते तपासासंदर्भात चर्चा सुद्धा करणार आहेत आणि जी हानी झाली आहे पुलवामा दहशतवादी हल्ल्यामध्ये त्याचा आढावा सुद्धा घेणार आहेत. पुलवामा हल्ल्यात 44 जवान शहीद झालेत. संपूर्ण देशभरामध्ये या संदर्भात एक संतापाची लाट पसरलेली आहे. ठिकठिकाणाहून शहिदांना मानवंदना दिली जाते आहे, श्रद्धांजली अर्पण केली जाते आहे. शहीद जवानांचे पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत आणि वीर जवान अमर रहे या घोषणा निनादतायत.
तिरंग्यामध्ये लपेटलेले भारताचे शहीद जवान. सध्या सरकारी पातळीवरती वेगानं घडामोडी सुरू आहेत आणि श्रद्धांजली वाहिली जाते या शहीद जवानांना. तर आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे सध्या आपल्याबरोबर आहेत. शिवाजी, आपण बघतोय 44 जणांना हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे आणि संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली आहे. सरकारी पातळीवरती वेगानं घडामोडी सुरू आहेत. काय तुमच्याकडे अपडेट्स आहेत?
नक्कीच शिल्पा, Rajnath Singh केंद्रीय गृहमंत्री श्रीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. जिथे जे जवान शहीद झालेले आहेत त्या जवानांचं पार्थिव तिथे आणलेलं आहे. त्यांना मानवंदना सध्या दिली जाते, त्यांना श्रद्धांजली दिली जाते. कारण काल जो मोठा हल्ला झाला, जैश ए मोहम्मद या संघटनेकडून हा मोठा हल्ला झाला, त्याच्यानंतर जवळपास 40 जे जवान आहेत ते शहीद झाले. यानंतर देशावरचा हा सर्वात मोठा हल्ला म्हणावा लागेल आणि त्याच्यानंतर देशात संपूर्ण संतापाची लाट उचलली. त्याच्यानंतर आता केंद्रीय पातळीवरती सुद्धा अनेक मोठ्या घडामोडी घडत आहेत. त्याचाच एक भाग आता सध्या या सगळ्या जवानांची भेट घेण्यासाठी Rajnath Singh हे स्वतः श्रीनगरमध्ये दाखल झालेत आणि जे जवान शहीद झालेले होते त्या जवानांना श्रद्धांजली आता सध्या दिली जाते. अत्यंत शोकाकुल असं वातावरण आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने त्यांना मानवंदना दिली जाते, श्रद्धांजली दिली जाते. हा इतका मोठा हल्ला होता, हा एक भ्याड हल्ला म्हणावा लागेल आणि भारत सरकार याचा एक योग्य उत्तर दिलं जाणार आहे असं नरेंद्र मोदी यांच्याकडून सकाळीच जाहीर करण्यात आलं आहे. अशानंतर आता Rajnath Singh सध्या तिथे दाखल झालेत. Rajnath Singh या संपूर्ण परिस्थितीचा आता ग्राउंड झिरोवरून आढावा घेतील आणि जे सैनिक आहेत त्यांच्याशी संवाद साधतील. नेमकी रणनीती काय ठरवायची आहे या सगळ्या गोष्टी नंतर बघितल्या जातील. परंतु सध्या जे सैनिक आहेत त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा त्यांना थोडंसं आत्मिक बल देण्यासाठी सुद्धा Rajnath Singh तिथे उपस्थित राहिलेले आहेत. परंतु अत्यंत शोकाकुल अशी परिस्थिती म्हणावं लागेल, कारण जे जवान आहेत त्यांचं पार्थिव शरीर एकत्रित आणलं गेलेलं आहे श्रीनगरला आणि इथून हे पार्थिव शरीर हे तिकडे त्यांच्या गावाकडे त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द केलं जाणार आहे, तिकडे पाठवलं जाणार आहे. आपण बघू शकतो की या सगळ्या शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली दिली जात आहे. शिल्पा.
नक्कीच धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी. तुमच्या पासून आम्ही वेळोवेळी अपडेट्स घेतच राहणार आहोत. आपण बघतो आहोत या जवानांना, शहीद जवानांना मानवंदना दिली जाते. शहीद जवान अमर रहे या घोषणा दिल्या जात आहेत आणि हे शहीद जवानांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यासाठी सध्या हालचाली सुरू आहेत.